नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण थंडीचे पौष्टिक असे जवसाचे लाडू बघणार आहोत. जवसाचे लाडू बनवायला सोपे आहे. हे बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपण याला बनवणार आहोत. जवस खाण्याचे खूप सारे फायदे आहे, तेही जाणून घेऊया. चला तर बनवूया जवसाचे लाडू. जवसाचे लाडू बनवण्यासाठी एक वाटी जवस घेतला आहे, डिंक घेतला आहे. आता हे मोठं डिंक आहे तर याला खलबत्त्याने अशा प्रकारे बारीक करून घेऊया. जवसाला स्वच्छ करून घेतला आहे. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये हे जवस टाकूया. जवसाला मध्यम फ्लेमवर चार ते पाच मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. जवस चांगले भाजले गेले की खमंग वास उठतो आणि हे असे तडतडू लागतात. जवस खाण्याचे खूप सारे फायदे आहे. जवसामध्ये असलेले फायबर पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते. जवसामध्ये omega three fatty acid, fibre आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. जवसाला चार ते पाच मिनटं चांगलं भाजून घेतलं आहे. याचा खमंग वास उठला आहे. एका ताटात काढून थंड करून घेऊया. डिंकाला तळून घेऊया. त्याच कढईमध्ये साजूक तूप टाकलं आहे, तीन ते चार चमचे. याला चांगलं गरम करून घेतलं आहे. यामध्ये थोडंसं डिंक टाकला आहे. हा चांगला फुलला जात आहे. तर अशाच प्रकारे उरलेल्या डिंकाला तळून घेऊया. डिंक इथे बारीक करून घेतला होता, ज्यामुळे हा चांगला फुलला जातो आणि याला चांगलं तळून घ्यायचं आहे, नाहीतर तो कच्चा राहतो आतून आणि मग तो खाताना चांगला लागत नाही. तूप चांगलं गरम असलं की मगच डिंक टाकायचं आहे आणि याला मध्यम फ्लेमवर असं चांगलं तळून घ्यायचं आहे. डिंक तळताना चांगला फुलला की समजायचं की डिंक चांगला तळला गेला आहे. इथे डिंकाला तळून घेतला आहे. एक वाटी जवस ज्या वाटीने मोजून घेतले होते त्याच वाटीने मोजून दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. डिंक तळल्यानंतर इतकं तूप उरलं आहे, यामध्येच अजून तूप ॲड करूया. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत, तर गव्हाचं पीठ टाकूया. याला चांगलं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे. गव्हाच्या पिठाला चांगलं भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत, आणि चमचने याला सारखं मिक्स करत राहायचं आहे. जवस रक्तातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतो, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. जवस खाल्ल्याने वजन नियंत्रणात राहते. जवस खाल्ल्याने खूप काळ पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे भूक कमी लागते व वजन कमी होण्यास मदत होते.
नियमित जवस खाल्ल्याने त्वचेचे आरोग्य सुधारते. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, जे त्वचेची जळजळ आणि लालसरपणा कमी करण्यास मदत करते. तसेच त्वचेला ओलसर ठेवून त्वचेचा कोरडेपणा कमी करतात, त्यामुळे त्वचा निरोगी आणि चमकदार होते. जवस खाल्ल्याने केसांचे आरोग्य सुधारते. केसांच्या मुळांना पोषण मिळते, ज्यामुळे केसांची वाढ सुधारते आणि केस गळती कमी होते. गव्हाच्या पिठाला सहा ते सात मिनिटं चांगलं भाजून घेतलं आहे. याचा खमंग वास उठला आहे व कलरही चेंज झाला आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून याला थंड करून घेऊया. भाजलेले जवस चांगले थंड झाले आहे. यांना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. झाकण लावण्याची चांगली पावडर बनवून घेऊया. जवस एक तेलबी आहे. जवसामध्ये भरपूर प्रमाणात तेल असतं. जवसाचं नियमित सेवन केल्याने हाडांचे आरोग्य सुधारते, हाडं दुखणं कमी होतात. जवसाला बारीक करून घेतलं आहे. लाडूसाठी लागणार आहे खारी खोबऱ्याची पावडर एक वाटी, पिठी साखर, बदाम. भाजलेलं गव्हाचं पीठ चांगलं थंड झालं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकूया एक वाटी खारी खोबऱ्याची पावडर. एकदा मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया जवसाची पावडर जी आपण बनवून घेतली आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे सर्व एकजीव झालं आहे. यामध्ये आता गोडव्यासाठी टाकत आहे पिठी साखर दीड वाटी. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तळलेला डिंक टाकूया. डिंक इथे चांगला तळला गेला आहे, ज्यामुळे तो चांगला असा मस्त फुलला आहे व खाताना मग कचकच लागत नाही. एकदा मिक्स केलं आहे. बदामाचे काप टाकले आहे. मिक्स करून घेऊया. आता एक चमचा साजूक तूप गरम करून घेतलं आहे. यामध्ये टाकूया व एकजीव करून घेऊया. मिश्रण थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून वरून थोडंसं साजूक तूप ॲड केलं आहे. आता याचे लाडू बनवून घेऊया. तर हातावर मिश्रण घेतलं आहे. हाताने अशा प्रकारे दाबून दाबून याचे लाडू बनवून घ्यायचे आहे. मध्ये बदामाचे कापही लावू शकता. बांधतानाच हातावर बदामाचे काप घ्या व दाबून दाबून याचे लाडू बनवा. तर अशा प्रकारे खूप मस्त लाडू बनला आहे, तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे सर्व लाडू बनवून घेणार आहोत. आता बघा, मी हातावर थोडेसे बदामाचे काप घेतले आहे. त्यानंतर लाडूला अशा प्रकारे दाबून दाबून बनवलं आहे. म्हणजे जे बदामाचे काप आहे ते बाहेरच्या साईडून दिसतात व खूप मस्त वाटतात मग ते. तर अशा प्रकारे खूप मस्त लाडू बनत आहे, तुम्ही बघू शकता. जवस उष्ण असतात, ज्यामुळे थंडीमध्ये हे खाल्ल्याने खूप लाभकारी ठरतात. तर अशा प्रकारे सर्व लाडू बनवून घेऊया.
जवसाचे लाडू तुम्ही थंडीमध्ये एकदाच बनवून ठेवा. हे लाडू एक ते दीड महिना काही खराब होत नाही, तर एकदम व्यवस्थित राहतात. जवस खाण्याचे फायदे आपण जाणून तर घेतलेच. हे लाडू खाल्ल्याने केसाचे, त्वचेचे, हाडांचे आरोग्य सुधारते आणि शरीराला खूप चांगली एनर्जी मिळते. त्यामुळे हा लाडू तुम्ही रोज सकाळी एक खा. मी इथे मध्यम आकाराचे लाडू बनवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे बनवू शकता. तर इथे अशा प्रकारे सर्व लाडू मी बनवून घेतले आहे. हे लाडू खूप मस्त दिसत आहे, तेवढेच पौष्टिक आणि चविष्ट बनले आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला जवसाचे लाडू आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.